सांगता सांगता तुम्हाला सांगतो, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना त्यांच्या एका शिष्याने विचारलं, म्हणाले तुम्ही तर आमचे गुरु, जमिनीवर का बसता? बुद्धाचा जो फोटो आहे ना, असा वरती बसलेत आणि शिष्य खाली बसलेत, हा कल्पनेचा फोटो आहे. तथागत कधीही उंचावर बसले ना, असे समान बसायचे शिष्यांसोबत. त्यांचा जो शिष्यगण होता समान बसायचे. ज्यावेळी तथागतांना विचारलं त्यांच्या शिष्याने की तुम्ही आमचे गुरु आहे, उंचावर का बसत नाही, जमिनीवर का बसता? बुद्धाने फार सुंदर उत्तर दिलं. तथागत म्हणाले, मी जमिनीवर यासाठी बसतो, पडायची भीती नसते. ही सगळी माणसं जमिनीवर आहेत, एवढी मोठी असून सुद्धा, म्हणून यांना पडायची भीती नाही. आनंद शिंदे.
आज या ठिकाणी माझे खास मित्र, माझे मेहुणे, संगीतकार, गीतकार, फक्त गायक नाही बाकी सगळं काय, विश्वास गायकवाड यांचा प्रवास मी पहिल्यापासून पाहिलेला आहे. त्या दुकानापासून की त्या ठिकाणी माझे गुरुवर्य कवी प्रभाकर पोखरीकर यांनी त्या दुकानाच्या उद्घाटनासाठी मला बोलवलं आणि तिथून तो प्रवास सुरू झाला. त्यावेळची दोस्ती, त्या दोस्तीचं रूपांतर नात्यात झालं आणि आता घरचे रिलेशन आहेत, सगळे मुलं वगैरे आम्ही सगळे माझ्याबरोबर असतात, त्यांची मुलं माझ्याबरोबर आहेत, माझी मुलं त्यांच्याबरोबर, आणि इतकं घरोब्याचं वातावरण आमचं आहे की ते नातं आम्ही आजपर्यंत टिकवलेलं आहे. त्यांची प्रगती तेव्हापासून म्हणजे उत्तरोत्तर इथपर्यंत आलेली आहे. याच्यापेक्षाही जास्त काही त्यांनी कमवलेलं आहे. गावाला बिल्डिंग बांधली, तिथे उद्घाटन करायचे, त्यांचे उद्घाटन भरपूर आहेत आणि त्या सगळ्या उद्घाटनामध्ये ते माझ्यामुळे थांबलेले आहेत, कारण मी त्यांना वेळ दिलेला नाही आहे म्हणून. पण खरोखरच मला आनंद वाटत आहे की त्यांची जी चढती पायरी आहे ती अशीच शेवटपर्यंत चढती राहो. आणि ते शिकले हे मला माहीत नव्हतं, त्यांनी 15वी पण पास करावी मला वाटतंय आणि पुन्हा कामाला लागावं. हे मी नाही करू शकलो, मी नववी नापास आहे, नववी नापासच बरं आहे आपलं, कमी काय करणार आहे आता पुढे जाऊन. तर बंधून माझ्या त्यांच्या मुलांना त्यांना सर्वांना शुभेच्छा. आणि माझे मित्र, आम्ही एकत्र राहायला होतो इथं सिद्धार्थ कॉलनी, हा सिद्धार्थ कॉलनीमध्ये स्वस्तिक पार्कच्या तिथं, बरोबर का? हे दगड मारायचे आमच्या झोपड्यावर आणि आमचा बाप शिवाय द्यायचा. ऐका बंधूनो, सगळे जवळची मंडळी या ठिकाणी आहे आणि म्हणून मी हे सगळं बोलू शकलो. माझ्या वतीनं त्यांच्या मुलांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. तुझा शेर झाला असेल तर विष्णू शिंदे आता आपणासमोर येतील आणि शास्त्रोक्त पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं भाषण करतील.
म्हणजे मला नाही येत ना म्हणून तुला.